मंडळी नमस्कार. रिक्षा चालक मालक व्यावसायिक संघटना दापोली यांच्या वतीने दरवर्षी सत्यनारायणाची महापूजेचं आयोजन केलेलं असतं आणि त्याच निमित्त वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा ते हाती घेतात. यावर्षी त्यांनी भव्य कबड्डीचं स्पर्धेचं आयोजन केलं आहे आणि आज त्या स्पर्धेचा दुसरा दिवस म्हणजे शेवटचा दिवस, त्यामुळं आज सत्यनारायणाची महापूजा आहे आणि दर्शन घेण्यासाठी आज आपण आलो आहे. आपण आता आज जाऊ, पूजापाठ होईल, आरती होईल आणि आपण मग नंतर दर्शन घेऊ.
नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। एतत् कर्म प्रधानदेवताय संघाय स्वप्रकाराय देवताभ्यो नमः। नरभेगमस्तु। सुमुखशैवदन्तशोकविलोकजगरणकालमोदरशोकविलोकज्ञानाशोकणादिपातुप्रगतिगुणाध्यक्ष बालचन्द्रो गजाननादिपादहेतानि नामानि यपरे शृण्यादपि विद्यारंभविवाहेश प्रवेश नरकं तथा संग्रामे संकटजपविघ्नास्ता जायते शुक्लां वरदरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति मंगलं येषां सर्वमंगलाय नमः। सर्वेश्वरजगार्येषु सर्वगुणेश्वरादिवादिशं सत्यं ब्रह्मैशानि जनार्दनः।
हा जम्बो. हा
श्रीमद्भगवत महाप्रवेश विष्णोराज्ञा प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे विष्णुपते श्वेतवराकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे भरतवर्ष भरतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशुकभर्याः दक्षिणे शालिवांशके अस्मिन् वर्तमाने शोभन नाम संवत्सरे दक्षिणायन उत्तरायणे शिशिर ऋतु मार्गशीर्ष मासे कृष्णपक्षे अद्य नवम्यां वासरावासरस्तु भृगुवासरे दिवस नक्षत्रं चित्रादिवस नक्षत्रे विष्णुयोगे विष्णुकर्णे तुलस्थिते वर्तमाने चंद्रे धनुस्थिते श्री सूर्य मेषस्थिते श्री देवराजगुरु शशे शुक्रेषु यदायं राजस्थानान्यस्थितेषु।
हा हा पण मी सा हा मी साडेबारापर्यंत येतो. येतो येतो. हो हो, कोणातरी सांगतो तिकडे येणार असलं ना. हा हा, शूटिंग झाली. हा, ठीक आहे.
तुम्ही आता सांगतोय म्हणा, मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थम रिक्षा चालक मालक संघटना प्रतिनिधित्वेन सहकुटुंबानां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थं सकल पीडा परिहारार्थं मनेप्सित कामना परिपूर्णार्थं प्रतिवार्षिक विहितं श्री सत्यनारायण देवता प्रीत्यर्थं यथाज्ञानेन यथामिलित उपचार द्रव्यै ध्यान आवाहन षोडश उपचार पूजनम अहम करिष्ये. हातातल्या अक्षता तामणात टाका, तामणात तीन वेळा पाणी सोडा.
तत्रादौ महागणपति पूजनं च करिष्ये, कलशगण्डादीपपूजनं च करिष्ये, वरुणादिदेवता स्थापनपूजनं च करिष्ये.
आतमध्ये तांदूळ आणि सुपारी मांडलेली आहे, गणपती आहे, गणपतीचं स्मरण करायचे. वेळ राहिला तरी चालेल. गणपतीचं स्मरण करा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. असं ठेवायचा. तस्मिन् भोगे बले प्रद्युतसहितं महागणपतिं साङ्गं सपरिवारं सायुधं सशक्तिकम् आवाहयामि. श्री महागणपते नमः. ध्यायामि, चिन्तयामि, ध्यानार्थे अक्षतान् समर्पयामि.
फुलांनी पाच वेळा पाणी शिंपडायचं, फुल वाहायचं तिथे.
श्री महागणपतये नमः. पाद्यं समर्पयामि. श्री महागणपते नमः. अर्घ्यं समर्पयामि. श्री महागणपते नमः. आचमनीयं समर्पयामि. श्री महागणपते नमः. स्नानं समर्पयामि. स्नानान्ते आचमनीयं समर्पयामि. सुप्रतिष्ठितमस्तु.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. जय देव जय देव रत्नाकर जय भवराज गौरी चंदनाचे होडे कुंकुम केसरा हिरे जर्दा मुकुट शोभा शोभरा रुंढुंडेला पुरे करणे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणवर वंदना सरळ वक्रतुंड त्रिनयना राज रामा पाहे सदना संकटी भावे सर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. जय देव जय देव लवथवरे विक्राळा ब्रह्मांडे माळा अतिशय गंध काळा त्रिनेत्री वाळा लावण्य सुंदर भक्तांगी वाळा ते तुझ्या सर्व वाहे दुर्दुरा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नेने विशाळा अर्धांगी पार्वती सोनांच्या माळा जगदीश विधाना विघ्नांच्या मेळा शंकर शोभे उमा वेळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. जय देव जय देव देवी जय सागर मंथन.
केले ब्रह्माजी अवधेत हल हल घाबरले सत्वासुर प्राण प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव जय राम बलबने वरदर सुंदर वदनारे मंदार दमन मोहन भजन सुखदारे सद्गोटीचे पीळ वाचे उच्चारे रघुदेव राम दासा अंतरे. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्धर भारे तुझ संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारे वारे जन्म मरणाचे वारे हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे जय देवी जय देवी त्रिभुवन भुवने जय दीन दयाळा satyanarayan देवा. जय जय दीन दयाळा satyanarayan देवा. पंचारती ओवाळू श्रीपती पंचारती ओवाळू श्रीपती भक्ती भावा. जय जय दीन दयाळा satyanarayan देवा. जय जय दीन दयाळा satyanarayan देवा. विधियुक्त पूजन करते पुराण श्रवण परिमळ द्रव्य सहित पुष्प माळा अर्पण घृतयुक्त यजना मिश्रित गोधूमाचरण प्रसाद वल्लभं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिकावरदे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. satyanarayan महाराज की जय. गावदेवी माते की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. मंगलमूर्ती मोरया.
मंडळी, पूजापाठ आणि आरती आता संपलेली आहे. मित्रांनो, आपण काल लाईव्ह प्रक्षेपण केलं होतं आणि त्यांनी विनंती केली होती की लाईव्हसोबत आमच्या पूजेचासुद्धा एक छोटासा व्हिडिओ लोकांपर्यंत जावा, म्हणून आपण आज इथे एक छोटासा व्हिडिओ आपल्यापर्यंत आणण्याचा हा प्रयत्न आहे. आज संध्याकाळीसुद्धा आपण यूट्यूबद्वारे लाईव्ह प्रक्षेपण करणार आहोत. संघटनेच्या प्रत्येक सदस्याने आपल्या मेहनतीने आणि चिकाटीने आपल्याला हा कार्यक्रम यशस्वी करण्याचा हा पूर्ण प्रयत्न केलेला दिसतो. नियोजन खूपच उत्तम प्रकारचं केलेलं आहे. कालचं सुद्धा नियोजन आणि आजचं सुद्धा नियोजन आपल्याला पाहायला मिळतं, ते उत्तम प्रकारचं आहे. चला तर आपण दर्शन घेऊ आणि मग संध्याकाळी पुन्हा एकदा भेटू.
दर्शनासाठी आपल्याला रांग लागलेली दिसते. ती रांग थोडी आटोपली की आपणही दर्शन घेऊ.